पप्पा रेलिंग पाहा ना.
अरे हा,
डायरेक्ट त्या तिकडे गेली.
ती कुठं चालली माहिती का?
हा हा एकला यायला.
एक लहर यायला चालली, एक लहर याला. हा नाही नाही, नाशिक रोडला चालली ती. आपण लवकर यायला पाहिजे होता ना.
हा गेले पाहिजे आपण संपला.
संपला का? तर हे बघा मित्रांनो, माऊलीला रेल्वे दिसली या ठिकाणी, त्याच्यामुळे या ठिकाणी थांबवलं. हे बघा इथं ब्रिजवर आहे, या शिलापूर टोल नाक्याजवळ आहे.
एवढे हळूहळू चालू राहिली.
तर एकदम हळूहळू हळू चालली ती. जायचं का तिला लटकून जायचं आपण तिकडे जायचं का नाशिक रोडला?
हा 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 जा
तुला भरपूर रेल्वे दाखवतो.
हा हा
जायचं ना नाशिक रोडला जायचं ना आता?
चला.
तर चला मित्रांनो, नाशिक रोडला चाललोय. माऊलीला या ठिकाणीच रेल्वे दिसली, पण नाशिक रोडला अजून त्याला रेल्वे दाखवणार आहे. असं त्याला रेल्वे पाहायला खूप आवडतं. आवडतं ना?
हा कधी बसेल नाही.
हम्म. बसलेलं नाही ना?
हा
माऊली म्हणतो मी कधी बसेल नाही रेल्वेत, त्याला बसायचंय.
हा बसला होता ना.
तो लहानपणी बसला त्याच्यामुळे त्याला आठवत नाही एवढं.
पण हिमाचल प्रदेश मध्ये गेला तेव्हा
मनालीला गेलो तो रेल्वेनेच गेलो होतो, तू लहान होता तेव्हा माहिती का? हे बाई रेल्वे तिथं थांबली, पाहिली का? दिसली का?
हा
मला थांबले काय मी
तिथं काहीतरी चेक करून राहिले, तिथं थांबली ती.
म्हणून स्लो होती बर का, जोरात नव्हती.
हा चला आता काय आपण जाऊ. हा निघायचं माऊली?
हा.
तर चला मित्रांनो, आम्ही निघालोय नाशिक रोडला.